मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
या ठिकाणी जसं तुम्ही आता आतापर्यंत शांततेचं दान दिलेलं आहे, तर आता आता खरंच तुम्ही शांत बसायला पाहिजे, कारण की शांतिगिरी महाराजांचं आगमन झालेलं आहे. परमपूज्य शांतिगिरीजी बाबा या ठिकाणी बोलणार आहेत, बोला.
ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. अच्युत केशव विष्णुर्हरि सत्यम जनार्दनम हंस नारायणम चैवमेकम अष्टकम नाम शुभम. केशवम क्लेशनाशाय दुःख नाशाय माधवम श्री हरी पापनाशाय गोविंद मोक्षदायकम. ध्यानमूलम गुरुर्मूर्ती पूजामूलम गुरुपाद मंत्रमूलम गुरुर्वाक्य मोक्षमूलम गुरुकृपा. पूजा सत्यम मंत्र सत्यम सत्यम देवम निरंजनम गुरुवाक्य सदा सत्यम सत्यम एकम परम पदम. अन्यथा शरणम नास्ति तमेव शरणम मम तस्मात् करुण्य भावेन रक्ष रक्ष महेश्वर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव जनेश्वरः गुरु साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. या ठिकाणी आपण प्रथमतः या धारणा नगरीमध्ये या ठिकाणी म्हणत असेल, दक्षिणमुखी हनुमान असेल, हनुमान असेल, अशा या देवतांच्या चरणापाशी आल्यानंतर आपण बघा पवित्र झालं पाहिजे. तसंच या सात दिवसामध्ये अनेकांनी आपल्याला ज्ञानरूपी स्नान घालून पवित्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून प्रथमतः ज्यांनी हा सोहळ्याचं आयोजन केलं अत्यंत परिश्रमपूर्वक आपल्या सर्वांना सहभागी करून ज्ञानदानाचा आणि परच्या पुण्यकर्माचा लाभ कसा होईल हा सुंदर प्रयत्न बघा या ठिकाणी जो करण्यात आलेला आहे. ज्याचे मुख्य या ठिकाणी आमचे श्री स्वामी गणेशानंद महाराज आनंद आखाडा, की त्यांच्या आखाड्याचं नाव काय? आनंद, की जे आनंद देणारा आखाडा. टाळ्या वाजवून आपण त्यांचा धन्यवाद आहे. मग प्रथमतः या रंगपंचमी या रंगपंचमी यात्रानिमित्त विशेष आमचे धर्म संस्कार यज्ञ सोहळा, ज्यामध्ये आठ कुंडात्मक यज्ञ सोहळा साधू संतांच्या उपस्थितीमध्ये या काळीमध्ये चरणापाशी याचं जे नियोजन करण्यात आलेलं आहे. पण बाबांना अतिशय आनंद वाटला की या भूमीमध्ये. आता सांगा, तुमच्या किती पिढ्या होऊन गेल्या असेल की नाही धारणखेडमध्ये गाव असा सोहळा कोणी केला का सांगा तुमच्या या गावामध्ये? म्हणजे कोणतं तरी पुण्य तुमचं का उदयाला का उदयाला आलं आणि कोणाला सद्बुद्धी झाली ही हा सोहळा कोणाच्या याच्याखाली झाला? हेच महाराज आहे, पण यांचे नियोजन करणारे नारायण खबर. त्या टाळ्या वाजवून ज्यांचं भजन बघा, नाग नाग नारद मुनी की की श्रीमन नारायण नारायण भजन बघा नारद मुनी करायचे, असं नारायण स्वामी यांनी हे आयोजन केलं आणि आपल्या सर्वांना हा लाभ दिला. म्हणून टाळ्या वाजवून त्यांचा आपण आपण धन्यवाद द्यायचा आहे. सर्व धारण कडवाशी आणि या सोडशामध्ये आलेले सर्व उपस्थित भाग्यवंत सर्व मा भाईक सज्जन आणि माता भगिनी बालगोपाल, त्याप्रमाणे अनेक कार्यकर्ते असतील, अनेक या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे काही मंडळी आहेत दिसली बाबांना. तो अनेक या ठिकाणी आपण ज्यांना राजून सुंदर अध्यात्मिक राजून संत विद्वान म्हणतो ते उपस्थित आहेत. या कन्नड तालुक्यात असे आमचे नरेंद्र बिडवे या ठिकाणी उपस्थित आहेत हातनूरचे, ते सचिन काळे उपस्थित आहेत. असे अनेक भाग या कन्नड कन्नड तालुक्यातील वीर की ज्यांना धर्मकार्याविषयी ओढ आहे, प्रेम आहे, आणि या धर्मकार्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान केलं की, कारण कोणताही कार्यक्रम सेवाशिवाय निधीशिवाय उभा राहू शकत नाही. म्हणून ज्यांनी तन मन आणि धन केली, तन म्हणजे शरीराने सेवा केली, मन म्हणजे मनाने स्मरण केलं, चांगला कार्यक्रम चालू दे बरं का, आम्ही तुमच्या पाठीमागे केली. आज त्यांनी विचार केला सुंदर असं तन मन आणि धन, की धन ज्यांनी, कारण का धर्मकार्यामध्ये अशा पवित्र कार्यामध्ये जर आपण दान केलं बघा आपलं धन पवित्र बघा होत अशात. म्हणून या कार्यामध्ये ज्यांनी या धनाच्या म्हणून सेवा केली, ज्यांनी आपलं धन पवित्र घेऊन घेतलं, अशा तन मन धनाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्याही राज हंसांचं, त्या भूमिपुत्रांचाही, त्या सर्व सेवाकरांच्या अन्नदात्यांचं, दानशूरांचाही टाळी वाजून आपण आम्ही धन्यवाद देऊया.
आज आपण होतो ना यासाठी केला आटा असं शेवटचा दिन बरोबर. तसं आता महाराजांची तो श्री गणेश आहे म्हणून महाराजांची तुला सुंदर अशा गुळ की, कारण आपण तो जुनं ते सोनं पहिला महाप्रसाद कशाचा असायचा लग्नामध्ये का कोणता असायचा किंवा कार्यक्रमामध्ये हां गुळाची लापशी कडी आणि भालकी असं का महाप्रसाद नियोजन असायचं. आणि असा गुळ तर या ठिकाणी गुळाची तुला महाराजांची या ठिकाणी करण्यात आली. म्हणून टाळ्या मग पुन्हा ज्यांनी या नियोजन केलं की या तुलेचं त्यांनाही त्यांना धन्यवाद द्या. असे अनेक उपक्रम या निमित्त या ठिकाणी संपन्न झाले. लक्षात घ्या सर्व उपस्थित भाविकांनो, आता आपल्या सर्वांना की नाही सर्वांना सूर्य बघा सूर्यनारायणाचं दर्शन राहिलं की नाही बरं का. सूर्य दर्शन होत असताना बरं का बाबांना सर्वांचे चेहरे पाहिजे बरं का. सावलीत बसले ना सर्व बाहेर उन्हात बसले बरं का, सर्व चेहरे बाबांना बघायचे प्रथमतः. आता का सर्वांचं का नाव इथं बाबा बघू शकत नाही की मात्र सर्वांचे चेहरे बाबा बघू शकतात की नाही. आणि म्हणून जे जे उपस्थित आहे या ठिकाणी मोठ्या प्रेमाने हृदयपूर्वक या सोहळ्यामध्ये ज्यांनी हजेरी लावली आणि साधू संतांचा आशीर्वाद प्रयत्न केला, टाळी वाजून या सर्व भाग्यवंताचा आपण आपण धन्यवाद की ज्यांनी या ठिकाणी बघा एक या बघा नुसतं बघा हे तर विज्ञान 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 योग्य की नाही या माध्यमातून ह्या कार्यक्रमाचे अनेक ठिकाणी बघा प्रकाशन होऊ शकतं की नाही. मात्र भगवंताच्या का भगवंताचं सुद्धा चित्रीकरण चालू आहे बरं का. बाबाजी सांगायचे दररोज तुम्ही जे कर्म करताना मग कोणते कर्म पापाचं पुण्य असो दररोज चित्रगुप्त काय करतो बघा त्या कर्म नोंद करतो. मग ती पाप करा पुण्य करा रात्री बारा वाजता. मात्र का बाबांना आज विश्वास वाटतो बरं का तुमच्या सर्वाबद्दल. दररोज बघा तुमचं कर्म कोणत्या अक्षरात लिहिलं देवानी आम्ही सांगणार नाही, मात्र आज जेवढे जेवढे उपस्थित या कार्यक्रमामध्ये बघा लक्षात काय जेवढे जेवढे मित्र माता भगिनी या सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत, रात्री चित्रगुप्ताला तुमच्या सर्वांची नोंदणी कोणत्या अक्षरात करावं लागेल सुवर्ण अक्षरामध्ये लक्षात घ्या. असा महिमा ह्या सोहळ्याचा आहे आणि असा सुंदर सोहळ्याचं नियोजन यामध्ये नारायण महाराज आणि त्यांचे गुरुवर असलेले श्री स्वामी गणेशानंद महाराज आणि त्यांना सहकार्य करणारे सर्व महाराज मंडळी यांनी सुंदर असा प्रयत्न केला आणि आपल्या सर्वांना लाभ दिला. म्हणून पुन्हा बघा त्यांना धन्यवाद देतो. कमी पडेल पुन्हा टाळी वाजवून त्यांचा आपण धन्यवाद द्यायचा आहे. आता बघा येले गॅपर आलं म्हणते बरोबर ना, येले गॅपर आहे बघा, हा येले गॅपर सुद्धा लक्षात घ्या. आता सांगा ना तुमच्या किती पिढ्या झाल्या की नाही. आपण म्हणतो हा सुख सोहळा स्वर्गी आहे की नाही, स्वर्गीचे अमर आताच कालच कीर्तन झालं की नाही. काला बघा काला म्हणजे काय का आला बरं का, म्हणजे तुम्ही सर्वजण या पृथ्वीवर जन्माला का आले बरं काय त्या काल्यामधून काय संदेश घ्यायचा असतो? या पृथ्वीवर तुम्ही जन्मासाठी का आले, हा प्रश्न मग स्वतःला विचारायचा असतो. आणि त्याचं उत्तर त्याचं उत्तर गुरुकडून, शास्त्रामधून किंवा कोण बघा प्राप्त करायचं, लक्षात घ्या. म्हणून काला तुम्ही का आले, नुसतं ह्या कार्यक्रमासाठी नाही बघा, जसं या कार्यक्रमासाठी तुम्ही प्रसाद घेण्यासाठी आले, महाप्रसाद घेऊन, तसं साधू संत गणेश महाराज, आमचे नारायण महाराज सर्व महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी आले की अनेक प्रकार प्रकारे बघा या ठिकाणी आपण अनेक श्रद्धा ठेवून, भाव ठेवून या ठिकाणी उपस्थित आले बघा. आणि म्हणून थोडंसं बघा बाबा तुम्हाला सांगणार, लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले की, कारण महाराष्ट्र संत परंपरा लाभलेली. त्यामध्ये बघा तुकाराम महाराजांनी बघा सुंदर अशा अभंगामध्ये या मानवी जीवनाने काय बघा मानवी जीवनाने काय केलं पाहिजे की बारा बारा अभंग जे तुकाराम महाराजांचे आहेत आणि तेराव्या अभंगामध्ये त्या बारा अभंगाचं महत्व बघा ते लक्षात घ्या की गुरु परंपरेचे अभंग ज्याला म्हणतात असे एकूण तेरा अभंग आहेत, मात्र खरे बाराच अभंग आहेत. आणि तेरा अभंगामध्ये काय आहे, बारा अभंगाचं महत्व दिलेलं आहे. आता सर्वजण या ठिकाणी बघा येण्याचं कारण वेगळं केले, जसं आजचं आपण कार्यक्रमासाठी म्हणून आलात, मात्र बघा सामान्य जीव या पृथ्वीवर कशासाठी जन्म घेतो, कोणत्या कारणासाठी जन्म घेतो लक्षात बघा. सामान्य जीवाला या पृथ्वीवर जन्म घेण्याचं कारण वेगळं आहे, देवाला जन्म घेण्याचं कारण या पृथ्वीवर वेगळं आहे, आणि संतांनाही अवतार येण्याचं कारण वेगळं आहे. तिन्ही बघा या पृथ्वीवर जन्म घेतात, तिन्ही जीव या पृथ्वीवर जन्म घेतात. कोण? तुम्ही सारखे सामान्य जीव, दुसरे भगवंत आणि तिसरे संत. तुकाराम महाराजांनी सांगितलं की तुमच्यासारखे जे बघा सामान्य जीव आहेत त्यांना जन्मात येण्याचं कारण किती आहे बघा, एकच कारण बरं का, तुम्ही सर्वजण एकाच कारणासाठी जन्माला आलेले आहेत. ते कारण तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये काय सांगितलं, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाशी कारण दुःखाशी कारण जन्माला. म्हणजे तुम्ही सर्वजण कशासाठी जन्माला आलेले आहेत, कशासाठी जन्माला आले आहेत? दुःख भोगण्यासाठी. म्हणून तुम्ही आपण जगामध्ये पाहतो ना, कुणी सुखी आहे का? कारण तुकाराम महाराजांनी सांगितलं तुम्हा सर्वांना जन्माला येण्याचं कारण काय आहे? एकच कारण, ते कारण कोणतं? दुःख भोगणे, दुःख भोगणे, दुःख. यापेक्षा दुसरं कारण तुम्हाला या ठिकाणी जन्माला येण्याचं नाही. म्हणजे सामान्य जीवाला कारण जन्माला येण्याचं कारण एकच आहे. आता बघा भगवंत किती कारणासाठी जन्माला येतो? बघा तीन कारणासाठी. किती? तीन कारणासाठी बघा भगवंत जन्माला येत असतो. ते तीन कारण कोणते? परित्राणाय साधूनाम विनाशायच आणि धर्म संस्थाप. म्हणजे भगवंताला अवतार घ्यायचे कारण किती? तीन आहेत. पहिलं कारण काय सांगितलं? साधून संतांचं रक्षण. काय? संतांचं रक्षण बघा पहिलं कारण. दुसरं कारण दुष्टांचा नाश, आणि तिसरं कारण धर्माची स्थापना. या तीन कारणासाठी कोण जन्म कोण जन्म घेतो? भगवंत. आणि संत कशाला अवतार येत असतात? कशाला अवतार संत? की अवतार तुम्हा धरा या कारण.
हा त्याप्रमाणे बघा संत किती कारणासाठी जन्मता? सहा. बघा सहा. किती ते सहा कारण कोणते संताला बघा अवतार घेण्याचे? वाढवया सुख, वाढवया सुख, भक्ती, भाव, धर्म, कुलाचार, नाम, कुठबाजी. किती कारणासाठी संत? सहा कारणासाठी. किती संतांना येण्याचे कारण किती आहे? सहा कारण बरं का. सामान्य जीवाला याचे कारण किती आहे? ओनली वन बरं का. त्याप्रमाणे भगवंताला येण्याचे कारण किती? थ्री इन वन, म्हणजे तीनच कारण. आणि संतांना येण्याचं कारण किती आहे? सिक्स बरं का. सिक्स म्हणजे अशा रीतीने बघा. आणि म्हणून सर्व संत विधी कसा आलेली आहेत? वाढवा सुख. तुम्ही सर्व सुखी, तुम्हाला सुख मिळायला पाहिजे की म्हणून का तुम्हाला ते यज्ञाला बसायला सांगतील की नाही, तुम्हाला तीर्थयात्रा करायला सांगतील, तुम्हाला पद्यपूजा करायला, अनेक माध्यमातून तुम्हाला तुमच्याकडून संत कर्म आपलं पुण्यकर्म सत्कर्म करून घेतील, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये सुख वाढवा, सुख सुख मिळायला पाहिजे तुम्हाला. सुख, भक्ती, भाव, धर्म, कुलाचार आणि नामस्मरण असे सहा करणं वाढावे. यासाठी बघा मी आटाट खटाट बसतो. आणि म्हणून आमचे संत या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, ज्यांचं कारण बघा आपण लक्षात द्यायचं. म्हणून तुकाराम बघा आपण थोड्या थोडक्यात सर्व याचा सार बघा जवळ जीवनाचा लक्षात घ्यायचं आहे की तुकाराम महाराज बारा बारा अभंग महाराज काय नारायण नारायण महाराज बारा अभंग तुम्ही पहिले ते कागद होता ना, त्या कागदामध्ये आता तो कागद बघा, त्या कागदामध्ये आमचे बघा ते हरिभाऊ टुमकीचे त्यांनी छापले बघा, सुंदर बघा त्या ठिकाणी. हां, तुकाराम महाराजांनी जे सोपे बघा सोपे अभंग, ज्या अभंगामध्ये तुम्हाला सहज बघा सहज समजेल अशा भाषेमध्ये तुकारामांचे अभंग रचलेले आहेत, ज्याचा नंतर तुमचा परमार्थ बघा सुलभ होऊ शकतो. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाशी कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करून जन्म येतो प्राणी, नरदय येऊन हानी केली, रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, याचं गुणे जगी रज म्हणजे तम म्हणजे काय नरकाची केवळ, रजतो सबळ माया जाळो, तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य करावा परमार्थ अहर्निशी सदा परमार्थ करावा, पायानं ठेवावा आडमार्गी नर. बरं का, एका मागे एक बघा गुंतागुंती त्या अभंगाची शब्द रचण्याची बरोबर जर लिंक लागली ना ती अभंग संपेपर्यंत बघा, ती अभंग एकदा सुरू झाली ना संपेपर्यंत बघा मनुष्याचं बघा ते लिंक तुटत नाही. काय म्हणतात तुका म्हणे सत्वाचे सामर्थ्य करावा परमार्थ अहर्निशी, अहर्निशी सदा परमार्थ करावा, पायानं ठेवावा आडमार्गी, आडमार्गी जे जे कोणी जातील त्यातून काढील तोच तोच ज्ञानी खरा. अशा रीती बघा ते बारा अभंग आहे, तुम्ही वाचा आणि पहा, निश्चित बघा तुम्हाला समजेल की मला मनुष्य देह भगवंताने कशाला दिले आहे, तुका अपेक्षा काय आहेत त्या अभंग वाचल्याने समजेल. म्हणून आजच्या या पर्वकालावर या भावांना जसे आनंद वाटला, अत्यंत आनंदामध्ये आणि हा सोहळा संपन्न होत असताना आपण सर्व मोठ्या भक्तिभावाने आणि विशेष म्हणजे सूर्यनारायणच्या बघा सूर्य साक्षीने आता किती वाजले, किती वाजले आता, म्हणजे आता प्रसाद वेळ झाली की नाही, प्रसाद आता होऊन गेली, अकरा बारा वाजता प्रसाद पाहिजे माणसाला लागतो, लक्षात घ्या. हां पाहून म्हणून या ठिकाणी आपण पुढची काय रूपरेषा रूपरेषा असे असेल की नाही त्याकडे आपण जाऊया. आणि जाता जाता बघा एक मुद्दा तुम्हाला सांगू असं भावना वाटतो बरं का, की आपण भारतीय संस्कृती आहोत, हिंदू धर्माची असून भारतीय संस्कृती बघा आपली महत्वाची आहे. म्हणजे आपण सखी आईवर प्रेम केलं पाहिजे सावतर आईवर. बघा आपली भारतीय संस्कृती सखी आहे आणि परकीय संस्कृती सावतर आई आहे की नाही. मग आपलं वर्ष कधी सुरू होतं भारताचं आहे की नाही, आणि दुसऱ्या लोकांचं कधी सुरू होतं? हां. आणि म्हणून आता जवळच बघा आपला नऊ वर्षाचा सोहळा करण्याचा बघा दिवस आलाय की नाही. तो दिवस म्हणजे कोणता? पाडव्याची गुढी आनंदाची घडी चरणाची संत जनाशा, असं बघा महत्व त्या गुढीपाडव्याचं आहे. म्हणून गुढीपाडव्याच्या पर्वावर बरं का सर्वांनी काय करायचे आहे, आपल्या घरात गुढ्या उभरायच्याच उभरायच्या, मात्र आपल्या मंदिरा मंदिरावर आपल्या गावातल्या प्रवेशद्वार सुद्धा काय करा, गुढ्या उभरून त्याच्याबरोबर काय उभरा, ध्वज बघा, ध्वज लावा, ध्वज लक्षात घ्या, जेणेकरून आपल्याला बघा स्वाभिमान वाटेल की मी हिंदू धर्मात जन्माला आलेलो आणि मी माझं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. कारण बघा आपण पाहतो ना, जहा जहा हिंदू घटा वहा देश बटा, बरं का महाराज का, जहा जहा हिंदू घटा वहा देश बटा, म्हणजे जिथे जिथे हिंदू संख्या कमी झाली ना तिथे काय झालं बघा, पाकिस्तान कशामुळे निर्माण झाला, बांगलादेश कशामुळे निर्माण झाला, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला विचार करायचा आहे, काय विचार करायचा आहे बरं का, आता नुसता स्वतःच्या गावाचा घराचाच विचार करायचा तर राज्याचा तालुक्याचा विचार करायचा नाही, तर आपल्याला कसा विचार करायचा आहे, देव देश आणि धर्म. काय देव देश आणि धर्म यांचा सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. देशाचा विचार का करायचा आपल्याला सांग ना, जर आपली संख्या गाव कमी झाली मग आपल्याला गाव इकडं राहता येईल का, लक्षात घ्या बरं का. आता बघा संपूर्ण जगामध्ये अनेक धर्म आहे की नाही, मात्र बाबांना बघा तुम्हाला विचारायचं बरं का, या जगामध्ये अनेक देश आहेत आणि धर्म धर्म आहेत. आता पहिला प्रश्न आहे बाबांचा, या जगामध्ये इस्रा का इस्लाम धर्म किती देश आहे माहिती आहे का तुम्हाला? या जगामध्ये इस्लाम देश असले किती देश आहे महाराज? बघा पन्नासच्या पुढे किती, हां म्हणतात नव्वद देश आहे कशाचे, इस्लाम धर्माचे. नंतर ख्रिश्चन धर्म, ख्रिश्चन धर्माचे किती आहे बघ, ख्रिश्चन धर्माचे पन्नास काहीतरी बघा पन्नास आहेत. बौद्ध धर्माचे किती आहे? दहा आहे बघा, दहा काय दहा वीस आहेत. सांगा हिंदू धर्माचे किती आहे सांगा ना तुम्ही. या जगाच्या पाठीवर हिंदू धर्माचे किती आहे सांगा, कोण सांगतं?
हो सांगा ना, आपल्या हिंदू धर्माचे किती देश आहे पृथ्वीच्या पाठीवर? एकही देश या पृथ्वीच्या पांढ हिंदू धर्माचा नाही. सांगा ना मग किती पिछाडीवर आहे आपण मंडळी केली. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याच या भारतातील सुदर्शन चॅनलवर आमच्या सुरेश चव्हाणकी बरं का यांनी विचार केला सुंदर असा, काय त्यांनी विचार केला बरं का की हम दो हमारे दो तो सबके दो बरं का. त्यांनी या देशासाठी काय काय मुद्दा मांडला? हम दो हमारे दो तो सबके दो. तुम्हाला आता समजला याचा अर्थ काय? या भारतामध्ये कुणी जन्माला येऊ, कुणी राहू, कोणत्याही धर्माला, मात्र त्यांच्या त्यांना किती मुलं पाहिजेत बरं का? किती मुलं पाहिजेत? हम दो हमारे दो तो सबके, बरोबर की महाराज? तरच बघा आपण हिंदू नीट राहू शकतो, नाहीतर मग बरं का लक्षात. आता साधी गोष्ट आहे की नाही, आता एकूण का एकूण मुस्लिमाचं घर, एकूण मुस्लिमाचं घर आहे किंवा ख्रिश्चन ख्रिश्चन घर आहे, मध्ये समजा हिंदू असला तर हिंदू किती दिवस तरी राहू शकतो सांगा ना तुम्ही? किती दिवस हिंदू त्या ठिकाणी राहू शकतो दोन्हीच्या मध्ये? तर हिंदू बघा पळत काढतो, मग काय म्हणतो तो असाच कपडा हात लावतो, यांच्या काल कशाला खेळ राहायची की नाही, तो बघा निघून दुसरीकडे जातो. मग जमीन असो घर असो लक्षात घ्या. मग त्याच्यामुळे काय झालं, हां अनेक बघा प्रकारचे पिछेहाट बघा या हिंदूचे होत आहेत. म्हणून त्या दृष्टिकोनातून लक्षात आलं सर्वांना, हम दो तो हमारे सबके दो. म्हणजे असा कायदा बघा की सरकारने कोणता कायदा करायला पाहिजे, सर्वांसाठी हा एकच कायदा पाहिजे, कोणत्याही धर्मातला व्यक्ती असो कोणी समान कायदा बघा असावा. असा सुंदर बघा मी लोकसंख्या नियंत्रण कानून, त्याला काय म्हणले लोकसंख्या नियंत्रण कायदा असावा. यासाठी बघा त्यांनी ती रथयात्रा या भारतामध्ये सुरू केलेली आहे, जी लवकर बघा आपल्याही संभाजीनगर जिल्ह्यात येणार आहे, नाशिक जिल्हा आपल्या महाराष्ट्रात येणार आहे. आणि त्यामध्ये बघा त्या त्यामध्ये तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला एक म्हणजे दोन चार घंटे होईना बरं का सर्वांना त्यांनी तुम्हाला निरोप येईलच बरं का, सर्वांना निरोप येईलच, सर्वांच्या यात्रेमध्ये या तेव्हा तुम्हाला समजल, नाहीतर नाहीतर बघा नाहीतर तुम्हाला जगणं जगणं का मुश्किल मुश्किल हिंदू का हिंदू जरा हिंदू जरा सावधान काय हिंदू जरा सावधान जरा विचार करा. आणि म्हणून त्या रथयात्रा सहभागी व्हायचे, जेणेकरून बघा या देशासाठी आपल्याला काही करणं आवश्यक आहे. असो हा झाला देशाबद्दल विचार केला, कारण देशाचा विचार करणं फार आवश्यक आहे, लक्षात घ्या भाई. म्हणून हा हा मधला मुद्दा बाबांचा झाला. त्याच बघा संस्कृती, एक संस्कृतीचा मुद्दा बाबांना सांगायचा लक्षात घ्या सर्वांना आजच्या पूर्वकालावर. बघा सर्वांच्या घरात आता कोणती संस्कृती घुसली माहिती आहे का? फॉरेन कल्चर म्हणजे बरं का महाराज, आपण पाहतो आजकाल बरं का नारायण नारायण गुरु महाराज लक्षात, अनेकांच्या घरात कोणती संस्कृती घुसली? परकीय संस्कृती म्हणजे फॉरेन कल्चर घुसली. कशा रीतीने बरं का दाढीवर लक्षात द्या, कोणत्या रीतीने? आता तुमचे पोरं बघा आई बापाला काय म्हणून राहिले है ना, कोणत्या नावाने हाक मारून राहिले?
है की ही आपली संस्कृती आहे का? ही कोणी कोणाची संस्कृती ही? आपली संस्कृती काय म्हणते? आईना काय म्हणा, आई म्हणा, बाई म्हणा, ताई म्हणा, अक्का म्हणा. किती सुंदर शब्द आहेत. जे शब्द आईला उच्चारल्यानंतर हे जीवाला प्रेम निर्माण होतं लक्षात. आता सांगा, ज्या शब्दाने त्या आईला इंग्रजी भाषेमध्ये म्हटलं जातं का त्यात काही प्रेम आहे का? सांगा तुम्ही, जीवाला आहे का? आणि त्या शब्दाचा अर्थ काय माहिती आहे का महाराज? हो मर का महाराज, लक्षात घ्या, महत्वाचा मुद्दा आहे. नारायण बाबा इकडे. आजकाल आपण बरं का जे काही घरामध्ये लहान मुलं आपल्या आईवडिलांना हाका मारतात ना, जसं आईला इंग्रजी भाषेतून काय म्हणून राहिले आहे की काय म्हणून राहिले? हां, त्याचा मग इंग्रजी स्पेलिंगमध्ये स्पेलिंग काय? M U double M I. काय? M U double M I की नाही? त्याचा मराठीत अर्थ काय होतो? मसाला घालून ठेवली प्रेत आहे की आहे की का मार बरोबर की नाही? आता सांगा, टाय नका वाजून हो. ही बीज ही बीजच काय म्हणे महाराज ना, आई बाई आईना या शब्दाने हाका मारणं म्हणजे बेइज्जत झाली की नाही पोरांनी? मग आपल्या बीज आपल्या आयांची बेइज्जत करायची का आपल्याला? आपल्या पोरांनी आईला काय म्हणलं पाहिजे? आई, ताई, बाई, आका की नाही? अशा शब्दांना का बाबा बाय लक्षात घ्या. असं आज बघा या कार्यक्रमाच्या सांगतेच्या हा संकल्पच करायचा आहे की माझ्या घरामध्ये मी पोरांना काय म्हणायला आई, बाई, ताई, बाई, अक्का या शब्दाने बघा काय काय विचार करायला लागला का, लक्षात घ्या. दुसरा इंग्रजी शब्द माझ्या घरामध्ये वापरू देणार नाही. दुसरा आता शब्द राहिला बघा, कोणता राहिला दुसरा? वडिलांना काय म्हणून राहिले आजकाल पोरं? हा की नाही? त्याचा मराठीत मराठीत अर्थ काय होतो? पाळेला कुत्रा. सांगा, वडील म्हणजे काय का हो? पाळेला कुत्रे का तुम्ही माणसं म्हणजे? मुद्दा लक्षात घ्या. किती बेइज्जत बघा तुमच्या घरामध्ये तुमचे पोरं करू राहिले की नाही. म्हणून हा मुद्दा बघा या फॉरेन कल्चरचा बघा लक्षात गेली की आपल्या बघा वेळ झाली म्हणजे बरं का, हे शेवटचा मुद्दा आम्ही संपू दोन मिनिटामध्ये. आणि म्हणून आज बघा, आज संकल्प आज संकल्प काय कोणता संकल्प करायचा आहे? वडिलांना काय म्हणायचं आहे? तात्या, आप्पा, अण्णा, आबा, दादा या शब्दाचा प्रयोग करायला लक्षात द्या बरं का. मराठी आपल्या इंग्रजी शब्दाचा प्रयोग करून बेइज्जत करायची नाही आई वडिलांची. हा मुद्दा कसा बायांनी पुरुषांनी लक्षात घ्या. हीच आता आपण आज बरं का हां हां हा बरं हा ठीक आहे. तर अशा रीतीने बघा संकल्प लक्षात आला ना तुमच्या? आल्या काय संकल्प लक्षात आला? मी माझ्या धर्मासाठी काय करीन, काय करीन? अहो आपल्या हिंदू धर्मात किती लोकांनी प्राण दिले, बलिदान केलं. तुम्हाला वेळ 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 द्यायचा आहे आणि त्या धर्माचं पालन करायचं पालन करायचं आहे. म्हणून हा संकल्प कोणता करायचा? आई वडिलांना इंग्रजी शब्दाच्या माध्यमातून माझ्या घरामध्ये मुलांना उच्चार करू देणार नाही. उच्चार कोणता उच्चार ऐकेल? आई वडिलांना कोणता उच्चार? तात्या, अण्णा, आब्बा, आगी, बापू असे सुंदर शब्द का त्या शब्दांनी काय करायचे? गौरव करायचा वडिलांचा. आणि आईला कोणते शब्द वापरायचे? बायांनो कोणते शब्द वापरायचे आईला? हा शाबास. हा संकल्प टाळी वाजवून सर्वांचा आम्ही धन्यवाद देऊया.
आणि भारतीय संस्कृतीचा जो गुढीपाडवा बघा, आताच महाराजांनी बाबांनी निमंत्रण दिलंय की नाशिकला अठरा तारखेला बघा सहा वाजता गोदावरी नदीवर, रामकुंडाजवळच गोदावरी नदीवर त्या ठिकाणी बघा पाच वाजता विधी होणार आहेत, आरती होणार आहे. आणि सहा वाजता सर्व साधू आमच्या सर्व साधू संतांच्या मिरवणुकीने त्या ठिकाणी एकशे आठ बघा एकशे आठ मध्ये एकशे आठ रथामधून शिवलिंगासहित एकशे आठ शिवलिंग त्यांनी मिरवणुकी शुभारंभ एक नववर्ष स्वागत म्हणून संपन्न होणार आहेत. त्याहीसाठी बघा सर्व भाविकांनी उपस्थित राहावं हीच प्रार्थना करूया. जय बाबाजी, जय कानिफनाथ.
Marathi Hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आपण सर्वजण एवढा टाइम थांबलात त्याबद्दल पुनश्च तुमचं सर्वांचं कानिफनाथ बाबाच्या वतीनं, गुरुवर्य गणेशानंदजी सरस्वतीच्या वतीनं आणि तसेच महामंडलेश्वर शांतिगिरी भगवानच्या वतीनं धन्यवाद करतो. आणि एक अजून अर्धा तास आपण ओम कानिफनाथाय नमः, ओम जनार्दनाय नमः असा जप करत या जागेवर बसणार आहे. थोडंसं तुम्हाला उन्हाचा त्रास होईल, पण त्रास होईल पण गुण हमखास आहे. माझ्या कानिफनाथ बाबाकडं त्रास होतो, यायला त्रास होतो, कारण रस्ते नाही, रस्ते नसल्यामुळे त्रास होतो, पण गुण मात्र हमखास आहे. जे बसतील ते जेवतील आणि जे नाही बसणार त्याच्यावर बाबाचा जी पाकळी आहे गुलाबाची ती पडणार नाही, याची दक्षता घ्या. म्हणून तुमची परीक्षा आहे बरं का, आता ही अग्नि परीक्षा आहे आणि त्या अग्नि परीक्षेमध्ये बरं का बाबाजी यांना उतरायचं आहे, कारण आता पुढेही वेळ कमी आहे बोलायला. वर भजनी मंडळी भजन घेतील आणि खाली आपण बाबाजीच्या नामाचा, कानिफनाथ बाबाच्या नामाचा जय जयकार करतील, गुरुवर्य गणेशानंद बाबाचा जय जयकार करतील. आता लगेचच पुढील नियोजन.
हॅलो, या ठिकाणी बाबांकडे कोणी जायचं नाही, सर्वांनी शांतता या ठिकाणी शांत बसायचं आहे. कृपया करून कोणी हालचाल करायची नाही. अवघ्या पंधरा वीस मिनिटाचा हा कार्यक्रम आपला राहिलेला आहे. आपल्या साधू संत महात्म्याच्या हस्ते हेलिकॉप्टरमधून आपल्या अंगावर फुलदृष्टी पडणार आहे. हे परम भाग्य आपल्याला पहिल्यांदाच पाहायला मिळणार आहे. त्यासाठी जे आजूबाजूला बसलेले असेल, सावलीचा आधार धरून बसलेले असेल, त्यांनी मोकळ्या मैदानात थोडं येऊन जर बसलं तर काही बिघडणार नाही. तर सर्वांनीच समोर येऊन बसा. आजूबाजूला जे बसलेले भाविक मंडळी असेल तेवढं जेवढं हे मोकळं पटांगण आहे त्या मोकळ्या पटांगणामध्ये थोडा वेळ बसा. अवघ्या पाच मिनिटांमध्ये हेलिकॉप्टर ह्या ठिकाणी येत आहे.
सर्व मंडळीने थोडा वेळ शांत बसायचं आहे. आदरणीय आदरणीय गणेशानंदगिरीजी बाबा, आदरणीय नारायणानंदगिरीजी बाबा, या सर्व संत महात्मे आपल्या अंगावर पुष्पवृष्टी करणार आहेत. तिथून हेलिकॉप्टर निघणार आहे. हेलिकॉप्टर निघाल्यानंतर ते बाबांच्या या मंदिरावर येणार आहेत, कालिकानाथ मंदिरावर.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.